मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दुपार रणरणत होती. चैत्रातली उन्हे आगीसारखी पेटली होतीत. उभ्या माळावर माणूस कानूस कुणी बी नव्हतं. ओढ्याच्या दिशेनं पायवाट एखाद्या सुटारू बाईसारखी भीड न बाळगता माळावरती आली होती. तिथे तिने सोबतीच्या झाडापेडांना निरोप दिला होता नि ती एकटीच उन्हाच्या फुफाट्यातून दूरवर गेली होती. अशा बेभान पायवाटेवरून शेरडे हाकत धनगराची अंशी ओढ्याच्या दिशेनं येत होती. सताटच शेरडे, पण त्यांना वाट सरळ तुडवायचे जणू ठाऊकच नव्हते. उगाच इकडे तिकडे हिंडत शेरडे चालली होतीत. भर उन्हातून चाललेल्या एखाद्या तरुण बकऱ्याचे पिवळे डोळे दिवसा बॅटरी पेटल्यासारखे भासत होते. फावल्या चालीमध्ये शेरडांना लेंड्या टाकणं सुचत होतं. एकमेकांना ढुशा देणं सुचत होतं. नि त्यांच्या पाठीमागून हातात निगडीची हिरवी काठी घेऊन अनवाणी पायांनी चालणाऱ्या तरण्या ताठ्या अंशीला जीव नको नको झाला होता. कधी एकदा ही पायवाट संपते नि ओढ्याकाठची हिरवी झाडी दिसतात असं तिला झालं होतं. तहानेनं तिचा जीव व्याकुळ झाला होता. पाय तापलेल्या धुरळ्यामध्ये पोळत होते नि डोळे जळजळत होते. थंडाव्यासाठी ती आसुसली होती नि रागाने शेरडांच्या पातळ पाठीवर सप्पासप काठ्या उडीत होती. मग ओढा जवळ आला. शेरडे शिकवल्यासारखी झाडीत घुसली. अंशी एका आंब्याच्या रोपट्याखाली क्षणभर थांबली. घट्ट लपेटलेला तोकडा पदर तिनं ढिला केला नि त्याने कपाळावरचा मानेवरचा घाम टिपला. एकवार ओढ्याच्या कृश प्रवाहाकडे टक लावून पाहिले. कडेचा हिरवा गार तजेलदार लव्हाळा नि त्यात एका पायावर उभे असलेले शुभ्र बगळे पाहून तिची तर तहानच बळावली. ती पाण्याचा वास नाकात भरीत तडाक्यानं निघाली नि ओढ्याच्या प्रवाहापाशी आली. थंडगार पाण्यात पावले बुडवताच तिला सुख झालं. ती ओनवली नि पाण्यात ओंजळ बुडवणार तोच पाण्यावरती तरंगणारा हिरवा तवंग तिच्या डोळ्यात भरला. सगळा ओघ त्या तवंगाने भारवला होता. कसली तरी शंका येऊन अंशी ओनव्याची उभी झाली. सुकलेल्या ओठांवरून नुसतीच जीभ फिरवीत तिने त्या उथळ पाण्याकडे न्याहाळून पाहिलं. नि ती भयानक क्षणभर थरकली. पाण्यात वाढलेला हिरवा झाडपाला जागजागी तरंगत होता.
ओढ्यातले मासे पांढरी पोटे वर करून उलटे तरंगत होते. कुणीतरी ओढ्यात वावळ्याची पाने वाटून टाकली होती. मासे मारण्याचे विष अंगात असलेली ती जहरी वनस्पती ओढ्यात टाकून कुणीतरी निघून गेलं होतं. आता मासळी पटापट झिंगून किंवा मरून पडणार होती. ज्याने पाण्यात विष कालवलं तो धोतर नाही तर जुनेर घेऊन सावकाश येणार होता नि अलगद सगळी मासळी गाळून घेऊन जाणार होता. पाणी विषारले होते, ते पिण्याची सोयच उरली नव्हती. भैरोबा तुलाच रे बाबा काळजी. अनशी पुटपुटली नि तिने मोठ्या कष्टाने पाण्यातून पाय बाहेर काढले. आता तिची तहान विलक्षण वाढली होती. पायातळी अपरंपार पाणी दिसत होतं. ओल्या चिखलाचा लव्हाळ्याचा वास तहान वाढवीत होता नि पाण्याचा थेंब तोंडात टाकता सुद्धा येत नव्हता. कुणा दृष्टानं केली म्हणायची ही करणी. मासे मारायचे होते तर जाळे नव्हते वापरता. वावळ्याचा पाला म्हणजे केवढा अघोरी उपाय म्हणायचा. कुणी केला असेल हा उपद्व्याप? घाटावरचे कोकेवाले गोरखनाथ येतात, ते नदी ओढ्यात माशांच्या आशेने विष कालवतात. पण आपल्या गावातला कुणी माणूस हे करणार नाही. धनगराच्या जातीतला तर कुणीच नाही. भैरोबा कुठं पिऊ मी र पाणी, आता कुठं भागू ही माझी तहान म्हणायची. आणखी जरा वेळ पाणी नाही मिळालं तर मरून जाईन रे मी. अनशी कासावीस झाली. पदर काढून जोरजोराने वारा घेऊ लागली. तिला तहानेपुढे कसलेच भान उरले नाही. ती अशी उभी आहे तेवढ्यात एक हडकुळे कुत्रे दरडीवरून उडी मारून खाली उतरले. दुडक्या चालीने ओढ्याच्या पाण्याशी गेले. पाणी एकवार हुंगून त्याने तोंड वर उचलले. कुत्रे पाणी प्यायलं नाही. अनशी आतुरपणे बघत होती. या कुत्र्याला सुद्धा पाणी विषारलेले समजले का? आता कुठे पिईल ते पाणी? तोच कुत्रे शेजारच्या लव्हाळ्यात गेलं. तिथला चिखल हुंगू लागलं. मग शेजारच्या अर्धसुक्या वाळूत जाऊन त्याने पुढील दोन्ही पायांनी भराभर उकरायला सुरुवात केली. चांगला लांबरुंद डबरा पडला. त्यात कुत्र्याने बसकन मारली नि जीभ बाहेर काढून तो अनशीकडं पाहू लागला. तहान भागल्याचा आनंद त्याच्या डोळ्यामध्ये साठला होता. अनशीनं ओळखलं, तो कुत्रा तांबळवाडीतल्या जगू तांबोळ्याचा होता. जगू गुरे घेऊन माळावर आला की हा कान तुटका कुत्रा त्याची गुरे बिनबोभाट राखायचा नि जगू निष्काळजी बनून वाटेल ते धंदे करीत बसायचा. जगूची आठवण होताच अनशी चपापली. नकळत तिचा हात पदरावर गेला. आपले ओचे खोचन तिने नजरेखाली घातले नि ती निश्चिंत झाली. जगूकडे पाहावे तसे भित्र्या नजरेने ती जगूच्या कुत्र्याकडे पाहू लागली. भैरोबा, त्या चांडाळाला बुद्धी नको देऊस रे हिते येण्याची. पण तसे व्हायचे नव्हते. कुत्रा ज्या दरडीवरून उतरला त्याच ठिकाणी थोडी खुसफुस झाली. अनशीने दचकून पाहिलं. तिच्या मोठमोठ्या डोळ्यामध्ये भीती दाटली.
तोच जगू उडी मारून खाली उतरला. आणशीकडे पाहून तो उभा राहिला नि मग एक एक पाऊल टाकीत पुढे येऊ लागला. मग आणशीकडे पाहिलं न पाहिलं करून तो ओढ्याच्या ओठाशी गेला. पाणी पिण्यासाठी खाली वाकला नि पुन्हा उभा राहिला. पचकन थुंकला आणि आणशीकडं बघत बोलला, कुणीतरी पाणी नासवल्यांसा दिसता हा माशांच्या आशेन. कानशी काही बोलली नाही, पण तिने त्याची नजर चुकवून पदर पुन्हा ठाकठीक केला नि तो पुढे काय करतोय ते ती पाहू लागली. जगू तिच्या शेजारी येऊन उभा राहिला. आणशे, तू हैसर कशी ह्या येळी? शेरडा राखथय एकटीच? हूं, बापूस खय गेलो तुझो? आसा घरातच. निभाव तो पण असा. तुका एकट्याकच बरा पाठवल्यानी माळार. अंशीने यावर उत्तर दिलं नाही. काय उत्तर द्यावं माणसानं? पाठवलं मला एकटीला शेरडे राखायला, नाही आला बापने भाऊ. पण तुला काय करायचंय रे त्याच्याशी? तू थोडीच राखणार आहेस माझी शेरडे. आणि तू राखलीस तरी मी बरी कबुली देईन त्याला. तुला मी काय ओळखत नाही. अरे उभ्या गावावरून ववाळून टाकलेला नष्ट माणूस तू. कशाला बाबा आलायस तू नेमका हिथं? जाशील तर सुटेन बापडी. तोच एकाएकी विमान घरघरल्याचा आवाज ऐकू आला. ते घो घो घोंगावू लागलं. अंशीने पटकन मान वर केली. डोळ्यांवरती हात नेला नि वर निळ्या भोर आभाळात नजर रोखली. पाठोपाठ जगूही आकाशाकडं पाहू लागला. विमान का काय? जगू जणू स्वतःशीच पुटपुटला. अंशी तरीही काही बोलली नाही. मग जगून नजर सरळ विमानावरती रोखली नि म्हणाला, विमान नाय, म्हावतो. म्हाव? अंशीने एकदम विचारलं. मोहवच. जगूने शेजारच्या भेडशीच्या झाडाकडं बोट दाखवलं. दाट पानात मधमाशा घोंगावत होत्या. त्यांच्या घोंगावण्याचा आवाज घुमत होता. मधाच्या मोहळावरील माशा एकाएकी चाळवल्या होत्या नि घोंगावू लागल्या होत्या. अंशी अपूर्वाईने त्या घोंगावणाऱ्या मोहळाकडं पाहू लागली नि मग भ्यायल्यासारखी म्हणाली, तू धोंडो मारून चाळवलंस की काय? नाही रे बुवा, मी कित्याक चाळवीन? आपणच चाळवलं. बरा झाला, आता मध तरी गावात थोडी पियाक. मधापक्षी पाणी गावता वायस तर. पाणी माका पेन होया होता, पण करणार काय? कोणीतरी मायझयान सत्यानाश केल्यान व्हाळाचो. जगूने एकवार ओढ्याच्या पाण्याकडे नि एकवार अंशीकडं पाहिलं. आता अंशीला पाण्या वाचून राहावेनासं झालं. ती शरण आल्याच्या आवाजात जगूला म्हणाली, जगू, लय तहान लागली रे. जगू जवळ आला. त्याच्या गळ्यात बांधलेला ॲल्युमिनियमचा ताईत उन्हात चमकला. बारीक डोळे गालाच्या मांसामध्ये थोडे रुतले. नाकपुड्या पेंडकुळीच्या पुलासारख्या तांबड्या झाल्या. तो अंशीच्या अगदी निकट आला नि तिच्या डोळ्यात रोखून पाहत म्हणाला, पाणी दिलंय तर काय देशील माका? काय देऊ रे? माका होया ता देशीत? जगू आणखी जवळ आला. अरे चांडाळा, मला अडलेली पाहून कावा साधू बघतोयस काय? मागे सुद्धा एकदा असेच केले होतेस. तुला आठवत नसले तरी मला चांगले आठवते. कणकवलीच्या बाजारात अशीच एकटी बाजाराला गेले होते. बापसाने पाचाची नोट दिली होती बाजारासाठी नि पन्नास जिन्नस सांगितले होते आणायला आणि तो नोटच कुठेतरी सांडली. मग तू भेटलास. माझा बापुडवाना चेहरा बघून म्हणालास, मी देईन पाच रुपये, पण माझं ऐकशील, ऐकशील माझं? आणि आपल्या जीवाची अशीच तडफड झाली होती. बापाच्या माराची भीती वाटत होती नि जगू देत असलेल्या पाच रुपयांचीही भीती वाटत होती. पण तरीही आपण जगूने दिलेले रुपये घेतले होते. बाजार आटोपला होता नि जगू घरी परतताना म्हणाला, आता ऐक माझं, नाहीतर दे माझे पाच रुपये मला परत. अनशीची नजर एकाएकी समोर घोंगावणाऱ्या मोहळाकडं गेली. अद्याप मधमाशांचा थवा घुटमळत होता. आता हलके हलके ते आपल्या जागी जाऊन बसतील, मध पिऊ लागतील, घोंगावणारा आवाज बंद होईल. पाणी होया ना तुका? जगू सलगीने विचारित होता. पण तू खैसून देशील पाणी? ता तुका कित्याक होया? मी पाणी दिल्याशी कारण. होय म्हण, निर्मळ थंडगार पाणी देतय म्या, पिशील तेवढं. दी तर मग, पण माझं ऐकशीत ना तू? हा, अगदी खऱ्यानी बहिरोबाची आण. अनशीला तहाने पुढे आता काही सुचत नव्हतं. घोटभर पाणी बस, मग पुढे काय होईल ते हो. जगूचे डोळे आनंदाने लकाकले. त्याने पायतळीचा एक धोंडा उचलला नि समोर निवांत बसलेल्या कानतुटक्या कुत्र्यावरती भिरकावला. कुत्रा पटकन उठला नि नाराजीने बाजूला झाला. तो उठला, त्या डबऱ्यात वितभर पाणी साचलं होतं, गढूळ आणि घाणेरडं. जगूने एकवार अनशीकडं हसून पाहिलं नि तो खाली वाकला. वाळूत त्याने भराभरा दुसरा डबरा खणला, चांगला गुडघाभर खोल, नि तो त्यात पाणी साठायची वाट पाहू लागला. अनशी आश्चर्यानं थक्क झाली. ही युक्ती आपल्याला कधी कशी सुचली नाही? केवढा सोपा उपाय हा. बघता बघता डबरा निर्मळ पाण्यानं भरला. जगूने तिकडे बोट दाखवले तशी अनशी उतावीळपणे डबऱ्याजवळ गेली नि जनावरासारखं खाली वाकून तिने पाण्याला ओठ लावले. ती पोटभर पाणी प्यायली नि वर उठली. जगू तिच्याकडे टक लावून पाहत होता. ती दचकली. आपली तहान भागली, आता जगूची तहान. तिच्या सर्वांगावरती काटा थरथरला. जगूने एक पाऊल पुढं टाकलं. तोच माथ्यावरील फांद्यांत मोहोळ घोंगावू लागलं. अनशी एकाएकी जगूकडं पाहत म्हणली, जगू मध काढशील? मध होय तुका? होय, काढ बघू. मग काढूया. आधी हिकडं ये. नाही नाही, आधी म्हाव काढ, मग पुढचा.
जगूने उत्साहाने होकार भरला. भराभर त्याने सुक्या गवताची चूड तयार केली. खिशात काड्याची पेटी आहे याची खात्री करून घेतली नि तो भराभर झाडावरती चढू लागला. वर जाऊन तो चूड पेटवणार होता. पोळ्याला आग लागताच मधमाशा जळून खाली पडणार होत्या नि मधाचे पोळे अलगद त्याच्या हाती येणार होते. अंशी खुश होणार होती. द्रोणभर मध तिला पाजायचा नि मग त्याच मधाळ तोंडाचा मुका घ्यायचा. मधाच्या धुंद वासात तिला विरघळून टाकायची. जगूच्या डोकीत सुद्धा एक मोहळ घोंगावत होतं नि तो फांद्या मागून फांद्यावरती चढत होता. अंशी खालून एकटक वर पाहत होती. शेजारी जगूचा कानतुटका कुत्रा शेपटी हलवीत उभा होता. अंशीने एकवार त्याच्याकडं पाहिलं, एकवार वर चढणाऱ्या जगूकडं पाहिलं नि हातात एक कैरी एवढा दगड घेतला. नेम धरून तिने तो दगड मधाच्या पोळ्याच्या दिशेने फेकला. माशा चाळवल्या, चवताळल्या, रॉ रॉ करीत घोंगावू लागल्या. तसा जगू किंचाळला, अंशे अंशे बये काय गो ह्या, मरान मी अशानी. मग अंशीने आणखी एक दगड उचलला, पुन्हा नेम धरला आणि मोहळावरती भिरकावला. आता मोहळ पुरं जागं झालं, पुऱ्या वेगाने घोंगावू लागलं. जगू दोन्ही हातांनी बोंब ठोकू लागला आणि अंशी वेगाने तेथून निघाली. तिची सगळी शेरडे एकत्र जमली होती नि तिची वाट बघत होती.